बातमी आपण बघणार आहोत. देहू रोडमध्ये पोलिसांची गांधीगिरी दिसते, कारण विनाकारण घराबाहेर फिरणाऱ्यांना चाप लावण्यासाठी पोलिसांनी आता वाहन चालकांची थेट antigen test करण्याला सुरुवात केली आहे. ज्या वाहन चालकांची टेस्ट पॉझिटिव्ह येईल त्यांना थेट रुग्णालयात दाखल केलं जात आहे आणि जर अहवाल म्हणजे रिपोर्ट निगेटिव्ह आला तर त्यांना तीनशे रुपयांची दंड त्यांना तिथे द्यावा लागतोय आणि या दंडाच्या पावतीसोबत या वाहनधारकांना पोलिसांनी गुलाबाची फुलं द्यायला देखील सुरुवात केली आहे. देहू रोडमधली ही दृश्य आता आपण बघतोय.
संचारबंदीचं उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांवरती तसेच बाजारपेठेत इतरत्र फिरणाऱ्यांवरती देहूरोड पोलिसांनी आता गांधीगिरीचा मार्ग अवलंबत कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. आपल्यासोबत या कारवाई संदर्भात बोलण्यासाठी शाहिद पठाण सर आहेत, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. सर, अनोख्या पद्धतीने ही गांधीगिरीची कारवाई आहे, काय सांगाल?
या ठिकाणी देहूरोड पोलीस हद्दीमध्ये संचारबंदीच्या काळामध्ये विनाकारण फिरणाऱ्या नागरिकांवरती आपण कारवाई करत आहोत. यापूर्वी पण आपण नाना प्रकारे नागरिकांवरती कारवाई केलेली आहे की विनाकारण जे अत्यावश्यक सेवा घेऊन बाहेर फिरतात त्यांना आपण पावती पुस्तक मार्ग दंड आकारलेला आहे, त्याचप्रमाणे त्यांना धमकावलेलं आहे, परंतु नागरिक काही ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीत. त्यामुळं आम्ही असं ठरवलं की देहूरोड पोलीस स्टेशन आणि कॅन्टोन्मेंट हॉस्पिटलच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही एक तपासणी शिबिर ठेवले. त्यामध्ये आम्ही विनाकारण रस्त्यावर फिरणाऱ्या नागरिकांना संचार दरम्यान संचारबंदी दरम्यान आम्ही त्यांना पकडून त्या ठिकाणी त्यांची कोविडची antigen test करतेचा रिझल्ट लगेच दहा पंधरा मिनिटामध्ये मिळतो. जे ने निगेटिव्ह आलेले त्यांना आम्ही फुल फुल गुलाबाचं फुल देऊन त्यांना आम्ही त्यांचं गांधीगिरी पद्धतीने त्यांना आम्ही समजावून सांगतो की तुम्ही विनाकारण बाहेर फिरू नका आणि बाकी आमची सर्व कारवाई चालूच आहे.
एकूणच आता या पोलिसांच्या गांधीगिरीच्या कारवाईला विनाकारण फिरणारे कशा प्रकारे प्रतिसाद देतील, पोलिसांचं म्हणणं ऐकतील का आणि कायद्याने केलेल्या सूचनांचं पालन करतील का, हेच पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजचं न्यूज एटीन लोकमतसाठी अनिश शेख, मावळ.
पुढची बातमी आपण बघतोय. काँग्रेसचे खासदार राजीव सातव अजूनही पुण्यातल्या जहांगीर हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. रात्री त्यांना मुंबईच्या लीलावती हॉस्पिटलमध्ये हलवलं जाणार होतं, पण कार्डियाक अँब्युलन्स वेळेत उपलब्ध होऊ शकली नाही आणि त्यामुळे त्यांच्यावर पुण्यातच उपचार सुरू आहेत असं कळतंय. त्यांना कालपासून व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलंय अशी माहिती काँग्रेसचे नेते विश्वजित कदम यांनी काही वेळापूर्वी दिली. ते उपचाराला चांगला प्रतिसाद देत असल्याचंही ते म्हणाले. बाळासाहेब थोरात यांनी देखील सातव यांच्या प्रकृतीबद्दल माहिती दिली. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत आणि ईश्वरानं त्यांना लवकर बरं करावं, त्यांना मुंबईत हलवण्याबद्दल काही वेळापूर्वी तरी निर्णय झाला नव्हता असं देखील त्यांनी म्हटलं होतं.
पंचवीस तारखेपर्यंत त्यांची अ, उपचारावर अत्यंत चांगली प्रतिसाद होत होता आणि त्यांची प्रकृती अत्यंत चांगली होती. पंचवीस तारखेला त्यांना अ, डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार अ, काही कॉम्प्लिकेशन्स डेव्हलप झाल्यामुळे त्यांना I C यूमध्ये या ठिकाणी अ, जहांगीर हॉस्पिटलमध्येच दाखल करण्यात आलेलं आहे. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्यांना अ, जशी आवश्यकता पडली तशी रेमडेसिवीर, अ, टोक्लिझुमॅब असे औषध उपचार सुद्धा करण्यात आलेले आहेत. अ, पंचवीस तारखेला I C यूमध्ये दाखल झाल्यानंतर अ, आणखी काही थोड्याशा कॉम्प्लिकेशन्समुळे अठ्ठावीस तारखेला त्यांना व्हेंटिलेटरवर घेण्यात आलेलं आहे. परंतु मी आपल्याला सांगू इच्छितो की अ, सन्माननीय खासदार राजीव सातवजी अ, हे, हे एक अत्यंत त्यांची प्र म्हणजे इच्छाशक्ती ही फार अ, चांगली आहे आणि अ, सातत्याने अ, ते उपचाराला चांगला प्रतिसाद अ, देत आहेत.